नमस्ते फ्रेंड्स, आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहूया बाळूमामाच्या नावानं चांगभलं. रंगा म्हणतो, मामा तुमचे पाय वगैरे दुखत आहेत का? मामा म्हणतात, अरे मध्ये आपण कुठं थांबलो तरी का? नाण्या म्हणतो, मामा मी तुमचं पाय दाबतो. रंगा म्हणतो, मामा मी पाणी गरम करायला ठेवलं आहे, तुम्ही आंघोळ करून घ्या. पुढे आपण पाहतो रंगा व नाण्या मामांना आंघोळ घालतात. नंतरून मामा इकडे म्हणतात, काय रे रंगा, काय झालं? रंगा म्हणतो, काय नाही मामा, नंतरच्याला बोलतो. मामा म्हणतात, अरे कोणीतरी येऊन तुला काहीतरी सांगत होतं ना मग? नाण्या म्हणतो, अरे रंगा सांग की, मामा विचारतात ना मग. रंगा म्हणतो, बहिणीचं लग्न ठरलं आहे पण नवऱ्याकडचे हुंडालय मागा लागल्यात. मामा म्हणतात, त्या नवऱ्याकडचे त्याची आई आहे ना मग, त्याचंच घोळ आई. रंगा म्हणतो, राहू दे मामा, दुसरं स्थळ बघता येईल. मामा म्हणतात, अरे पोराला पोरगी पसंत आहे, पोरीला पोरगा पसंत आहे, समजा जुळतंय की. नाण्या म्हणतो, हो मामा, समधी लोक वेड्यागत करू लागल्यात, तोंडाला येईल ते मागतात. मामा म्हणतात, तुला काय वाटतंय रंगा? रंगा म्हणतो, आई आणि बा काळजीत आहेत, त्यासनी वाटतंय हे जुळालाच पाहिजे. हेच सांगावा आला होता, जमिनीचा तुकडा आहे तो विकायचा का म्हणून. मामा म्हणतात, हे रंगा, म्या बसलो आहे ना इथं, ते जमिनी विकून काय पैकं त्यांच्या घशात घालायचं आहे का? म्हातारीकडं बघतो म्या जरा. हे बघ रंगा, उद्याच्याला तुला सवताहून सांगावं येईल, मगच तू इथून जा. रंगा, तुझ्या बहिणीचं लग्न होतंय बघ, काय काळजी करू नकोस तू. माझ्या तळावर आलेले समध्यांची कामं होतात, मग तुला असंच कसं जाऊ देऊ रंगा? उद्याच बघ काय होतंय ते. मामा म्हणतात, हे बघा दिसभर लई कामं झाल्या ती, आता लवकर झोपा. रंगा म्हणतो, नाही मामा, म्या मेंढराच्या राखायला उभा राहतो. नाण्या म्हणतो, अहो मामा, काम करताना दिस कसा निघून जातो काय समजना बघा. मामा म्हणतात, चांगला हाय, बरं तुम्ही पोटभर जेवलाय ना मग? रंगा म्हणतो, होय मामा. नाण्या म्हणतो, मामा त्या चंडपाच्या घरला जाऊन आल्यापासून एक विचारच होतो तुम्हासनी. एका सालाआधी आपण चंडपाच्या गावी गेलो होतो तेव्हा आपल्याला लई त्रास झाला बघा. आपली 3 शेकडं मेंढरा मेली. 12 मासानंतर आपण चंडपाच्या घरी गेलो त्याच्या मुलाच्या बारशाला. पण नेमकं काय आणि कसं झालं हेच समजलं नाही आमासने. रंगा म्हणतो, होय मामा, एवढं समज झालं तरी तुम्ही त्यांच्या घरी गेला. मामा म्हणतात, चंडपाला वंशाला वारस पाहिजे होता, त्याला ठाव होतं त्या माझ्या आशीर्वादानं त्याला मिळेल म्हणून, म्हणून तर त्यानं माझ्या मेंढरांची तोंड बांधली होती. नाण्या म्हणतो, अहो मामा, तुम्ही समध्यांना आशीर्वाद देता, तो बी तळावर आला असता तर तुम्ही आशीर्वाद दिला असता ना मग? मामा म्हणतात, अरे त्याला म्याच नको होतं गावात, मग सवताहून तो कसं येईल माझ्याकडं? हां.
त्याला त्याचा मीपणा नडला व त्याला असं वाटत होतं की मी हाय तर कोणी नाही. रंगा म्हणतो, म्हणजे मामा तुमच्या आशीर्वादानं त्याला मुलगा झाला. मामा म्हणतात, होय. त्या बदल्यात त्याला सांगितलं, तू हे तंत्रमंत्र सर्व बंद कर, लोकांना त्रास देऊ नको म्हणून. व त्याने हे सर्व पाळला, म्हणून तर त्याच्या घरात आज पाळणा हललाय. रंगा म्हणतो, तरी आम्हाला प्रश्न पडला होता की चंडप्पा सुधारला कसा, असा आहे होय ते. पुढे आपण पाहतो, सकाळ होताच रंगाला सांगावा येतो की त्याच्या बहिणीचं लग्न जुळलं आहे म्हणून व नवऱ्याकडचे कोणताही काहीही हुंडा न मागता लग्नासाठी तयार झालेत. रंगा म्हणतो, आतापतूर लय अवघड झालं होतं बघ, काय करावं काय नाही मला काही समजत झालं, हे चमत्कारच म्हणायचा बघ. रंगा रडत येतो मामापाशी आणि पाय धरतो आणि म्हणतो, मामा हे समजा तुम्हीच केलं आहे. मामा म्हणतात, अरे काय झालं पण? रंगा म्हणतो, मामा समजा तुम्हाला माहीत आहे. मामा म्हणतात, झालं ना हो तुझ्या मनासारखं? तर रंगा म्हणतो, होय मामा, हाय तो जमिनीचा तुकडा विकून मला बहिणीचं लग्न करावं लागलं असतं नाही तर. मामा म्हणतात, अरे रंगा, तू तळावर मनापासून सेवा करतोयस, त्याचंच फळ मिळालं आहे तुला. नाण्या म्हणतो, मामा रातभर विचार करत होता हा त्याबद्दल. मामा म्हणतात, ठावं आहे मला. काय र, तयारी झाली आहे ना हो लग्नाची? तो सांगावा घेऊन आलेला माणूस म्हणतो, होय मामा. पुढे मामा म्हणतात, रंगा आता तू घरला जा. रंगा म्हणतो, मामा घरी का जाऊ, आता ठरलं ना हो लग्न, समजा बघतील की घरचे आता. मामा म्हणतात, अरे मी सांगितलं ना तुला, आता जा घरला जा तू. तसं बी लई दिवस झालं सेवा करतोयस तू तळावर, पोचली सेवा तुझी. आणि घरच्यासनी सांग की मामाने आठवण काढली होती म्हणून. हां. पुढे मामा म्हणतात, नाण्या ते घोंगडी आणि धोतराचं पान घेऊन ये आतून. ते घेऊन रंगाला देतात व म्हणतात, आता घरी गेला तर मामांना विसरू नको. रंगा म्हणतो, होय मामा. आणि रंगाला थोडं पैकं देतात व म्हणतात, बहिणीचं लग्न आहे घे. पुढे आपण पाहतो, मामा म्हणतात, अरे किशन तू किती दिवसांनी तळावर आला आहेस? तो म्हणतो, होय मामा, लय आठवण येत होती तुमची. ही तुझी बायको यमुना ना व? मामा म्हणतात, समधी कसे आहेत, बरे आहेत ना व? तर तो किशन म्हणतो, होय मामा. आईबा म्हणत होतं की मामासनी सांगा गावाला यायला. मामा तुम्ही कसे आहे सा? मामा म्हणतात, बरं आहे मी. किशन म्हणतो, मागच्या वेळेला सांगून गेलो तो लगेच येईल म्हणून, तर वेळ लागला यायला. आता बायकोला घेऊन आलो बघा संगती. मामा म्हणतात, हे बघा आता बसा आणि आराम करा, दमला असशील ना हो तुम्ही. ते दोघं म्हणतात, मामा आम्ही तळावर सेवा करायला आलो आहे, आता आराम करायचं नाही. आणि शेतात आमच्या काय काय होतं ते घेऊन आलो आहे बघा. मामा म्हणतात, तळावर आपली माणसं आली आहे की बरं वाटतं. इथे आपला आजचा भाग संपतो. पुढचा भाग पाहण्यासाठी लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. Thank you friends.